आज कराड तहसील ऑफिसमध्ये आमच्या सातारा जिल्हा रास्तभाव दुकानदार संघटनेतर्फे कराड तालुक्याचे निवेदन दुकानदारांच्या वतीने माननीय तहसीलदार व प्रांतसाहेब यांना देण्यात आले. दुकानदारांच्या अनेक वर्षापासून असलेल्या प्रलंबित अडचणी संदर्भात यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की दुकानदारांच्या कमिशन अनेक वर्षापासून वाढ नाही, ती वाढ झाली पाहिजे, ही महत्त्वाची मागणी आहे. तसेच मशीन संदर्भात नवीन मशीन जे आलेले आहे त्याच्या KYC संदर्भात काय अडचणी आहेत, असे अनेक विषय आपण यामध्ये घातलेले आहेत. तसेच धान्य मिळाल्यानंतर लवकर माल मशीनवर लाईव्ह होत नाही, त्यामुळे दुकानदाराचे व ग्राहकाचे मोठ्या अडचणी निर्माण होतात. आणि अशा अनेक मुद्द्यावर आपल्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री गणपतराव डोळसे पाटील व त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांनी 25 तारखेला, 25 जूनला मुंबई येथे महाराष्ट्र राज्यातर्फे माननीय प्रधान सचिव रणजित सिंह साहेब यांच्या दालनामध्ये मिटिंग घेतली व ह्या सर्व मागण्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये आहे व त्याचा पाठपुरावा लवकर करण्यासाठी आमच्या अध्यक्षांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी श्रम घेतलेला आहे. त्यामध्ये रणजित सिंह साहेबांनी सांगितले की हे सर्व कमिशन वाढीची फाईल वित्त विभागाकडे पाठवलेली आहे, प्रगतीपथावर काम आहे आणि लवकरच दुकानदारांचे कमिशन वाढेल. व सध्या आता अधिवेशन सुरू आहे. बरेच आपल्या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, कराड दक्षिणचे माजी मुख्यमंत्री आमदार डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण, कराड उत्तरचे बाळासाहेब पाटील या सर्वांना आम्ही हे निवेदन पाठवणार आहोत व दुकानदारांच्या अडीअडचणी लवकर सुटाव्यात ही त्या संघटनेतर्फे आमच्या सर्वांच्यातर्फे या ठिकाणी मागणी आहे.